दत्त जयंती आहे चार डिसेंबरला. तर दत्त जयंती निमित्त आपल्याला गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, नियम काय आहे, पूजा मांडणी कशी करायची, त्याची सांगता कशी करायची, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा, मार्गशीर्ष पौर्णिमा आहे आणि त्या दिवशी आहे दत्त जयंती. या दिवशी दत्त दत्त श्री दत्तात्रयांचे श्रीपाद श्री वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, मणिकप्रभू, श्री स्वामी समर्थ असे चार अवतार दत्तांचे आहेत. तर दत्तात्रयांची सेवा म्हणून आपण गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करत असतो आणि या ग्रंथाचं पारायण माणसाने आयुष्यात एकदा तरी करावं. हा जन्म आपण घेतलेला आहे ना, तर या जन्मामध्ये तुम्ही एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण केलंच पाहिजे. अत्यंत चमत्कारिक आणि खूप प्रभावी असा हा ग्रंथ आहे, अद्भुत हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पारायण प्लीज विनंती करून सगळ्यांनी करावं आणि या ग्रंथाचं पारायण स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. दिंडोरी प्रणीत हा श्री गुरुचरित्र ग्रंथ आहे. तुमच्या जवळपास कुठे दत्तांचं केंद्र असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर तिथे तुम्हाला हे मिळून जाईल. नाही मिळाले मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्हाला मिळून जाईल.
अठ्ठावीस नोव्हेंबर म्हणजे शुक्रवारपासून आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. तर अठ्ठावीसपासून ते चार डिसेंबरपर्यंत पारायण आपल्याला करायचं असतं आणि शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी पाच डिसेंबरला या पारायणाची आपल्याला सांगता करायची आहे. सात दिवसांचे हे गुरुचरित्राचे पारायण तुम्ही प्रत्येकाने नक्की करा.
खूप चमत्कारिक लीलांचं अद्भुत वर्णन या ग्रंथामध्ये केलेलं आहे. हे ग्रंथाचं पारायण केल्यामुळे आपल्यावरचे संकट दूर होतात, आरोग्याच्या काही तक्रारी असतील त्या दूर होतात, पितृदोष दूर होतो, सगळ्या अडचणींवर मार्ग आपल्याला सापडतो. तुमच्या कुंडलीमध्ये कुठलेही मोठ्यात मोठे दोष असतील ना, तर ते जाण्यासाठी तुम्ही गुरुचरित्राचा गुरु गुरुचरित्राच्या ग्रंथाचं पारायण करावं. बऱ्याचशा ताईंनी केलेलं आहे, दादांनी केलेलं आहे, त्यांना त्याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. आणि बघा, तर त्या हे ग्रंथ वाचताना फक्त नियम मात्र आपल्याला कडक पाळावे लागतात. बाकी इतर आपण पारायण करतो तर त्यावेळेस ठीक आहे, थोड्याफार काही गोष्टी चालून जातात, पण गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते नियमांनीच झालं पाहिजे. नियम जर आपण चुकवले ना तर त्या मग ग्रंथाचं तर आपल्याला पुण्यफळ मिळत नाही पारायण केल्याचं, पण मग मग आपल्याला काही ना अडचणींना सामोरं जावं लागतं. तर म्हणून बघा, सगळ्यात पहिले या ग्रंथामध्ये कुठल्या कुठले नियम दिलेले आहेत तर ते मी तुम्हाला सांगते. आणि पूजा मांडणी बघा, पूजा मांडणी मी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण तुमच्यासाठी नक्की आणेल. आत्ता मी इन शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की तुम्हाला चौरंग मांडायचा आहे, त्यावर शुभ्र असं वस्त्र अंथरायचं आहे, चौरंगाच्या डाव्या बाजूला आपल्याला समई लावायची आहे. कारण जोपर्यंत आपण वाचन वाचन करतो तर तोपर्यंत ती समई जी आहे ती तेवत राहिली पाहिजे. तुम्ही सात दिवस संपूर्ण दिवस तेवत राहील अशी ते समई लावली तरी पण चालेल. चौरंगावर पिवळ पिवळ्या किंवा भगवा रंगाचं कापड तुम्हाला अंथरायचं आहे आणि छान रांगोळी वगैरे काढायची आहे. आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला ग्रंथाचे नियम काय आहे ते सांगते, जर त्यावर तुम्ही मग ठरवू शकता की तुम्हाला हे नियम पाळणं शक्य असेल तरच पारायण करा, नाही तर प्लीज कृपा करून पारायण करू नका.
तर बघा, असा हा गुरुचरित्र ग्रंथ आहे. हा ग्रंथ नेहमी तुम्ही तुमच्या घरात जरी कुठे ठेवत असाल तो व्यवस्थित तुम्हाला देवांचं जे कापड असतं किंवा आपला स्वच्छ कोरा ब्लाऊज पीस असतो तर त्याच्यामध्ये तुम्हाला किंवा देवांच्या कापडामध्ये तुम्हाला हा छान व्यवस्थित गुंडाळून ठेवायचा आहे. तर हे गुरुचरित्र ग्रंथ पारायणाचे नियम पहिल्याच पानावर दिलेले आहे. मी एक एक नियम तुम्हाला सगळ्यात सगळं व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगते. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय, चार कुत्रे आणि यांना तुम्हाला गव्हाचे पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. गुरुचरित्र वाचण्यापूर्वी तुम्हाला आदल्या दिवशी एक गाय आणि चार कुत्र्यांना तुम्हाला आपली साधी गव्हाची जी पोळी आहे, छोट्या आपण चाणक्या बनवतो, तर त्या तुम्हाला खाऊ घालायच्या आहे. ठीक आहे. गुरुचरित्र वाच वाचनासाठी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे. ठीक आहे. जेव्हा तुम्ही पारायणाला बसतात तर तुमचं तोंड जे आहे ते पूर्व किंवा उत्तर दिशेला आलं पाहिजे. आणि वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची, पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, त्यानंतर एक माळ श्री swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे. गणपती अथर्व शीर्ष रोज म्हणायचं आहे आणि मग पोथी वाचायला सुरुवात करायची. कुठल्या दिवशी किती अध्याय ते मी पुढे सांगते, पण रोज एवढ्या ज्या गोष्टी आहे, एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री swami samarth मंत्र आणि रोज अथर्व शीर्ष वाचूनच पारायणाला पुढचे अध्याय वाचायला सुरुवात करायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ताई, आमचं घर एक रूमचं आहे, छोटं घर आहे, तर कुठे वाचावं काय? सगळ्यात पहिले बघा, देवारासमोर वाचून बसलेलं अतिउत्तम. देवारासमोर तुम्हाला आसन टाकायचं आहे, तिथे तुम्ही सांगितल्याप्रमाणे पूजा मांडणी करून ग्रंथ वगैरे ठेवून तुम्ही दत्त महाराजांच्या फोटोला नैवेद्य वगैरे अर्पण करून तिथे तुम्ही पूजा देवासमोर तिथे बसले तरी सुद्धा चालेल. किंवा घरामध्ये अशी कुठली जागा जिथे तुमचं बसलं, एक तर तुमचं तोंड पूर्वेला येईल किंवा उत्तरेला येईल असं तुम्हाला बसायचं आहे. आणि मग तुम्ही बघा हॉलमध्ये, बेडरूममध्ये, असं मी स्पेसिफिक सांगू नाही शकणार, पण बघा बेडरूम तुमचं जर एक रूमचं घर असेल, या साईडला कोपऱ्यात बेड असेल तर तुम्ही या साईडला बसलं तरी पण चालेल. फक्त सांगायचा मुद्दा एवढंच आहे, वाचताना तुमचं तोंड जे ना ते पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे आलं पाहिजे. कारण प्रत्येकाच्या घरात दोन रूम असतात, चार रूम असतात, पाच रूम असतात, कोणाचं दहा रूमचं घर असतं. त्यामुळे असं आपण स्पेसिफिक सांगू नाही शकत की बेडरूममध्ये नाही वाचायचं की हॉलमध्ये नाही वाचायचं. फक्त एवढंच लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा वाचनाला बसाल ना तर त्यावेळेस कोणाचा डिस्टर्बन्स जास्त झाला नाही पाहिजे. नाही तर आपण वाचतोय आणि सारखं मागून कोणाची ये जा चालू आहे वगैरे असं करू नका. थोडंसं एका कोपऱ्यात व्यवस्थित जागा पाहून की जिथे चार लोकं सारखे सारखे येणार नाही, कारण हा ग्रंथ खूप पवित्र आहे, त्याचं पावित्र्य जपणं, त्याच्या नियमांचं पालन करणं हे खूप गरजेचं आहे. यानंतर बघा, श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते संध्याकाळी चार पर्यंत करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस वाचन बंद करावे. पहाटे चार वाजल्यापासून तुम्ही या ग्रंथाचं वाचन करायला सुरुवात करू शकता. ठीक आहे. शक्यतो एका बैठकीत वाचन करण्याचा प्रयत्न करा. लहान बाळ आहे वगैरे या गोष्टी मान्य आहेत, तर त्यावेळेस ठीक आहे तुम्हाला कधी उठावं लागलं वगैरे, पण शक्यतो तुम्हाला तुमच्या घरचं सगळं माहिती असतं, कोण किती वाजता काय करतं, तर असा टाईम बघा ना की ज्यावेळेस तुम्हाला उठावं लागणार नाही. ठीक आहे. नाहीच जमत आहे तर ठीक आहे, एखाद्या वेळेस तुम्हाला उठायची गरजच पडली तर त्यावेळेस आपण काही करू शकत नाही. क्षमा प्रार्थना मागून ग्रंथा ग्रंथाला एकदा नमस्कार करून परत तुम्ही कंटिन्यू वाचायला बसा. आणि दुपारी बारा ते साडेबारामध्ये वाचायचं नाही. समजा तुम्ही अकराला बसले, बारा वाजता तुम्हाला वाचणं तिथेच बंद करायचं आहे. त्या बारा ते साडेबारामध्ये वाचायचं नाही, परत साडेबारा झाल्यानंतर परत कंटिन्यू पुढे वाचनाला सुरुवात करायची. ठीक आहे. आणि फार अगदी रात्री वाचू नका. तुम्हाला ऑफिस आहे वगैरे थोडी ॲडजस्टमेंट करा. या दिवसांमध्ये थोडासा आपल्याला बघा थोडं धकाधकीचं होतं सगळं, पण करायचं असेल तर मनापासून करायचं असेल तर मग कसं पण आपण ॲडजस्ट करतो. यानंतर बघा, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. आता मी नीट सांगते एक एक. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरात शिजवलेलं अन्न आपल्याला खायचं नाहीये, जे आपण फुकटचं खातो. म्हणजे बघा, आपल्या शेजारी पाजारी हे घे, ही भाजी केलेली छान आहे, हे घे वगैरे असं खायचं नाही. तुमच्या आईच्या हातचं, त्याच्यानंतर तुमच्या पत्नीच्या हातचं तुम्ही केलेलं खाऊ शकतात. बहीण पण तिचं लग्न झालेलं नसेल, बहीण तुमच्या घरातच आहे, कारण लग्नानंतर तिचं घर पण दुसऱ्याचं घर असतं, ते आपलं घर नसतं. म्हणून लग्न झालेलं नसेल, बहीण तुमच्या घरामध्ये तिथे स्वयंपाक करत असेल तर तिच्या हातचं खाऊ शकतात. ताई मी हॉस्टेलला राहतो, नोकरीनिमित्त बाहेर राहतो, बाहेर मेसचं जेवावं लागतं, हॉटेलवर खावं लागतं, तिथे तुम्ही पैसे देऊन खातात, पण खाताना पण विचार करा, शुद्ध शाकाहारी हॉटेलमध्ये मेसमध्येच जेवायचं आहे, एवढी काळजी तुम्हाला घ्यावीच लागेल. या प्रत्येक नियमांचं पालन करणं शक्य असेल तरच गुरुचरित्राचं पारायण करा, नाही तर इच्छा असून पण करू नका, कारण नियम जर पाळले गेले नाही तर काही उपयोग नाही आहे. एवढा तुम्ही टाईम देऊन एवढं मनापासून करून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे शुद्ध शाकाहारी हॉटेलमध्ये मेसमध्येच तुम्हाला जेवायचं आहे. रोजचे रोज तुम्हाला पैसे द्यायचे आहे, उधार वगैरे जेवू नका. कळालं? यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दो उपवास करायची गरज नाही आहे. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ. म्हणजे जर पा पारायणाच्या पहिल्या दिवशी तुम्ही पोळी खाताय तर पोळीच खायची, भाकरी खाताय तर भाकरीच खायची. आणि बघा शक्यतो आपल्याला बघा काही गोष्टी खाल्ल्यामुळे, आता शेपूची भाजी खाल्ल्यामुळे ढेकर येतो वगैरे, तर अशा काही गोष्टी असतात की आपल्याला काही भाज्या खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होते. वाचताना ढेकर, गुरुचरित्राचं पारायण करताना वाचताना ढेकर वगैरे आलेलं चांगलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा स्वतःचा अभ्यास करा. ज्या हलक्या फुलक्या भाज्या आहेत त्या तुम्ही खाऊ शकतात, भेंडी खाऊ शकतात, डांगरची भाजी वगैरे खाऊ शकतात. आणि पोळी तर पोळीच खायची आहे सात आठ दिवस, भाकरी तर भाकरीच खायची आहे. तेवढं मात्र तुम्हाला एक धान्य फराळ करायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने करावी, करायची गरज आलीच तर. तसंच या का काळामध्ये चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबराच्या चप्पलजोड वापरावे. बेल्ट, वॉलेट वगैरे पण तुम्हाला लेदरचं वापरायचं नाही आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे. आणि या वाचना वाचनाच्या कालावधीमध्ये नखं वगैरे कापू नये. स्त्रियांनी पण आपण जे वॅक्सिंग वगैरे पार्लरच्या गोष्टी करतो, आयब्रो वगैरे या करायच्या नाही आहे. पुरुषांनी पण दाढी करायची नाही आहे. हे नियम तुम्हाला पाळावे लागतील.
यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे चामड्याचं पण वापरायचं नाही. वॉलेट, बेल्ट जे पण काही आपण लेदरचं वापरतो, पर्स, स्त्रियांची पर्स ती पण चामड्याची वापरायची नाही आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये समजा मृतशौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर मृतशौच आले किंवा जननशौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र कोणा दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये विटाळाला सांभा सांभाळावे, वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, तुम्ही म्हणजे समजा आता मी गुरुचरित्र पारायण करण्याची माझी इच्छा आहे, मला जर माहिती आहे की माझी मासिक धर्माची डेट जी आहे ती दहा आहे किंवा अकरा आहे, अशा वेळेत आपण पारायणच करू नये. तुम्ही पारायणाला बसूच नका. कारण काय बघा, तुम्ही बसाल आणि अपेक्षा कराल की घरातलं कोणीतरी दुसरं तुम्हाला अर्धवट तुमचं वाचलेलं पुढे कंटिन्यू करेल. तुम्ही बळजबरी कोणाला सांगून करू नका. तुमच्या घरातलं खरंच तुम्ही आधी डिसाईड करून घ्या, जर असं असं होणार आहे, एखादी व्यक्ती खरंच मनापासून तुमच्या घरातली इच्छुक आहे की नाही आई किंवा तुमचा नवरा असेल किंवा अजून कोणी सासू असेल, तर मग त्यांनी जर सांगितलं की नाही तू कर, तुझं झालं, मध्ये काही मासिक धर्म वगैरे आला मी कंटिन्यू करेल, काळजी करू नको, असं हक्काने कोणी सांगणारं असेल तर तुम्ही मासिक धर्म असेल तर करा. पण माझं तर खरोखर म्हणजे म्हणणं आहे की तुमचं मासिक धर्म येणार असेल, पाळी येणार असेल तुम्हाला तर करूच नका. पुढच्या वेळेस तुम्ही बघा, नशिबात असेल तर पुढच्या वेळेस तुम्ही ते करू शकतात, आत्ता तुम्ही करू नका. कळालं? आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुतक वगैरे कुठे दारावर जाणं दहाव्याला तेराव्याला ह्या गोष्टी टाळल्याच गेल्या पाहिजे. तुमच्या घरामध्ये स्वतः समजा आता सुतक हे काही आपल्याला सांगून येत नाही, तुम्हाला तुमच्या घराला स्वतःला जर सुतक लागलं, कोणी जवळचं आपलं वारलं, तर मग तशा वेळेस तुम्हाला गुरुजींना बोलून त्यांच्याकडून हे पारायण जे आहे ते पूर्ण करून घ्यायचं आहे. अर्धवट सोडू नका, सांगितलेल्या कालावधीमध्ये ते पूर्ण करून घ्या गुरुजींकडून. आणि मासिक धर्म असेल तर शक्यतो करूच नका. आणि हां, मासिक धर्म जर घरातल्या इतरांना कोणाला येत असेल, मुलीला वगैरे येत असेल वगैरे, तर तिला तर कडक तुम्ही जिथे वाचता तिथे आजूबाजूला फिरकायलाच लावू नका. रूम वाटल्यास तर दो दोन तीन रूम असेल तर त्या रूममध्येच तिला जायला लावू नका. आणि वेळोवेळी स्वतःवर पण वाचण्याच्या आधी गोमूत्र शिंपडा, सगळ्याकडे गो गोमूत्र शिंपडत राहा. इतर वेळेस पण कोणी पाहुणे रावळे पण बाहेरचे येऊन गेले तर घरामध्ये गोमूत्र शिंपडा. कारण बघा, कोणी नॉनव्हेज खाऊन तुमच्याकडे येत असेल, कोणी अंडे खाऊन येत असेल, चिकन खाऊन येत असेल, तुम्हाला माहीत नाही आहे. मग अशा वेळेस आपण काय करायचं, विचारू तर शकत नाही. तर कोणी येऊन गेले बाहेरचे लोक तर घरामध्ये तुम्ही गोमूत्र शिंपडा, म्हणजे तेवढं आपल्याला जास्तीत जास्त घरामध्ये पावित्र्य ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी गुरुचरित्राच्या पोथीला नैवेद्य दाखवून आरती करायची आहे आणि रोज रात्री झोपताना विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. तर बघा, जो काही आपल्या घरामध्ये शाकाहारी स्वयंपाक होतो, सात्विक अन्न, ते आपल्याला नैवेद्य भाजीपोळी दाखवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रोज रात्री झोपताना विष्णू सहस्रनाम ऐकायचंच आहे, वाचायचं आहे, तेवढं लक्षात ठेवा. आणि नॉनव्हेजचं प्लीज लक्षात ठेवा. घरातले पण, ताई मी पारायण करणार आहे आणि माझ्या मिस्टरांनी घ बाहेर जाऊन हॉटेलमध्ये नॉनव्हेज खाल्लं तर चालेल का? नाही चालणार. त्यांना सांगून बघा, ते ऐकले तर ठीक, ते जर नाही ऐकत आहे तर तुम्ही पण प्लीज पारायण करू नका. कारण गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल नियम पाळलेच गेले पाहिजे. अत्यंत महत्त्वाचे हे नियम आहेत आणि कटाक्षाने पाळावे लागतात.
आता बघा, पहिल्या दिवशी आपल्याला कोणते अध्याय वाचायचे? पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय. तर श्री गुरुचरित्र सप्ताह सात दिवसाचं जेव्हा तुम्ही पारायण करता तर आठव्या दिवशी सांगता करायची आहे. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री गुरुचरित्र ग्रंथाकरता असे तुम्हाला चार नैवेद्य मांडायचे आहे. ग्रंथाचा नैवेद्य तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे किंवा तुम्ही स्वतःसुद्धा ग्रहण करू शकतात आणि मगच आपण जेवण करायचं आहे. कळालं? सांगतेच्या दिवशी तुम्हाला दत्त महाराजांसाठी, कुलदेवतांसाठी, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने आणि गुरुचरित्र ग्रंथासाठी असे चार छोटे छोटे नैवेद्य करायचे आहे. आपले वरण भात भाजी पोळीचे साधा नैवेद्य, कोणी पुरण पुरणाचा सुद्धा करतं. चार नैवेद्य करायचे आहे. जो ग्रंथाचा नैवेद्य आहे तो तुम्ही गाईला खाऊ घालू शकतात किंवा तुम्ही स्वतः खाऊ शकतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला जेवण जे आहे दुपारचं जेवण करायचं आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने याची सांगता असते. आणि गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही काही नित्यसेवा करताय, म्हणजे आपल्या स्वामीचरित्राची किंवा तुम्ही तारक मंत्र वगैरे रोज जपमाळ वगैरे काय स्वामींचा जप वगैरे करताय, कुठली पण नित्यसेवा चालू असेल तर त्यामध्ये खंड नका पडू देऊ, ती तुम्हाला तशीच चालू ठेवायची. ठीक आहे. तर असे या ग्रंथाचे नियम आहे, पारायण करण्याचे नियम आहे. आणि हा ग्रंथ एकदम व्यवस्थित तुम्ही सांभाळा, याला वाचताना पायाला वगैरे ते लागू नका देऊ. व्यवस्थित समोर ग्रंथ वाचण्याचं जे स्टँड आहे ते तुम्ही घ्या किंवा एक टेबल घ्या किंवा खुर्चीवर ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ताई मी प्रेग्नंट आहे, गुडघ्यांचा आजार आहे वगैरे, खुर्चीत बसून वाचलं तर चालेल का? तर हो चालेल, हरकत नाही. आणि त्यानंतर बघा दुस अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला झोपताना पण शक्यतो गादीवर वगैरे झोपत नाही, खाली तुम्ही चटई टाका किंवा थोडीशी अशी बारीक म्हणजे थोडी जाड मध्ये असेल तर असं काहीतरी टाकून तुम्ही त्याच्यावर झोपा. हे काही नियम आहे, याचं आपल्याला पालन करायचं आहे. कारण बघा गुरुचरित्राचं जे पारायण आहे ना ते तितकंच आपल्याला फळ देणारं सुद्धा आहे. तर त्याच्यामुळे एकदा करतोय, आपल्याला जर इच्छित फळ पाहिजे असेल तर ते नियमांनी करा, शंभर टक्के तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. स्वामी महाराज, दत्त महाराज भरभरून तुम्हाला, म्हणजे त्यांच्याकडे मागण्याची गरज नाहीये, तुम्ही फक्त पारायण करा मनापासून, काय द्यायचं काय नाही द्यायचं, किती प्रमाणामध्ये द्यायचं हे ते ठरवत असतात, पण फायदा तर शंभर टक्के आपल्याला होत असतो. तर बघा, ही गुरुचरित्र पारायण कसं करायचं ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.